भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनतेच्या मनामध्ये रुजला पाहिजे, अभिजीत देशमुख यांचे प्रतिपादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जनतेच्या मनामध्ये रुजले पाहिजेत, असे प्रतिपादन मुरबाड तहसीलदार अभिजीत देशमुख यांनी मुरबाड इन्फोगो I care hospital व superstar all social media welfare foundation पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित केलेल्या मोफत नेत्रदान शिबिरात केलं. यावेळी मुरबाड तहसील अभिजीत देशमुख, मुरबाड कृषी अधिकारी नामदेव धांडे, मुरबाड वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज कामत, गोपने पोलीस पुणे खेडकर, मास्टर हिंदूराव संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब भालेराव, ज्येष्ठ पत्रकार शांताराम तांगडकर, महिला बचत गटाच्या अध्यक्षा भाग्यश्री भालेराव, मनीषा भालके, तानाजी भालके यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. तसेच या कार्यक्रमात वरील सर्व मान्यवरांना सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यानंतर शिवचरित्र व्याख्याते शांताराम तांगडकर व सुपरस्टार मीडियाचे अध्यक्ष बाळासाहेब भालेराव यांच्या शुभहस्ते मुरबाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इन्फिगो हॉस्पिटलचे व्यवस्थापक रोहित झुंजारराव यांनी विशेष परिश्रम घेतले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे दर्जेदार, गुणवंत, कीर्तिवंत व्यक्तिमत्व माननीय देशमुख साहेब, मुरबाड तालुक्याचे कृषी अधिकारी माननीय धांडे साहेब, आमच्या ऑल इंडिया सुपरस्टार मीडियाचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब भालेराव, त्याचप्रमाणे आदरणीय त्यांच्या सुविद्य पत्नी भाग्यश्री भालेराव, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले तानाजी भालके, त्यांच्या पत्नी मनीषा भालके, त्याचप्रमाणे जे आम्हाला नेहमी सहकार्य करतात ते रोहित झुंजारराव, डॉक्टर सुरभी मजदे, त्याचप्रमाणे संपूर्ण स्टाफ, उपस्थित बंधू आणि भगिनी, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते राजा शिवछत्रपती ही व्याख्यानं संपूर्ण महाराष्ट्रात माझी होतात. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार एक 10 मिनिटात किंवा 1 तासामध्ये किंवा 2 तासामध्ये शिवछत्रपतींचे विचार आपण सांगू शकत नाही, कारण त्यांचं काम सागरासारखं विशाल आणि हिमालयासारखं उत्तुंग असतं. बाबासाहेब नेहमी म्हणत असायचे बंधूंनो, तुम्हाला दोन नाणी मिळाली तर एका नाण्याची भाकरी घ्या जी तुम्हाला जगायला शिकवेल आणि दुसऱ्या नाण्याचं पुस्तक घ्या ते तुम्हाला वाचायला शिकवेल. अशा प्रकारची शिकवण देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आजचा हा 69वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि सर्वांना शोकसागरात बुडणारा असा हा दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतिहासातलं एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर तहसीलदार साहेब एका गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले आणि त्या गावामध्ये गेले असताना त्यांची गाडी आली. गाडी आल्यानंतर काही समाजकंटकांनी त्यांच्यावर दगडफेक सुरू केली. परंतु त्या ठिकाणी बघा माणसं किती जागृत असतात. एक दानपट्टा खेळणारी मुलगी समोर आली आणि तिने लाठीकाठीने सर्व जमावाला हटवलं. बाबासाहेबांच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यांनी सांगितलं की आमची राणी लक्ष्मीबाई नसती तर माझ्या अंगावर दगड आले असते. ते दगड झेलण्याचं काम तू केलं आणि पुढे भविष्यामध्ये देशमुख साहेब, धान्य साहेब, ती मुलगी आमच्याकडे एक आता सध्या सिनियर पोलीस ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी आमच्याकडे नियुक्त आहे. म्हणजे बघा, लहानपणामध्ये दानपट्टा खेळणारी मुलगी ती त्या ठिकाणी निवृत्त झाली. कशामध्ये? सिनियर इन्स्पेक्टर म्हणून. ती आता सध्या हयात नाही, परंतु अशी माणसं जन्माला आली पाहिजे. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त आपल्या सर्वांचेच नेते नव्हते. ज्या देशाचं, ज्या महाराष्ट्राचं राज्य घटना ज्याच्यावर चालते, न्यायव्यवस्था ज्याच्यावर चालते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून मी दोन उदाहरणं सांगितली. एक राजा शिवछत्रपतीचं उदाहरण मला सांगितलं पाहिजे की सकाळची वेळ होती, पक्षी झाडावर बसून किलबिल करत होते, उषाकालची रम्य वेळ होती. सकाळी एक शेतकरी आला, दरबारात आला आणि म्हणजे महाराज घात झाला, घात झाला. माझ्या तरण्याबाळ मुलीने गावातील पाटलाने अत्याचार केला. राजा शिवछत्रपतींनी फरमान केलं, अरे जा त्या पाटलाला घेऊन या. तो पाटील म्हटला, उद्धटपणे म्हटला, अरे आम्ही ह्या गावचं पाटील, आमचं कोण वाकडं करणार. परत त्यांनी सरदार पाठवले, त्याला आणलं आणि त्याचे हात पाय तोडले. हा शिवछत्रपतींचा इतिहास आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास आहे, लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक न्यायव्यवस्था दिली. आज आम्ही कोर्टामध्ये वकिलीसुद्धा करतो, न्यायालयामध्ये वकील करतो, परंतु जी घटना, जी संविधान दिले ते बाबासाहेबांनी दिलं आणि ते संविधान नसतं तर आपण जगू शकलो नसतो. आज आपला जे न्याय हक्क आहे, ते मतदानाचा हक्क आहे, जो नागरिकत्वाचा हक्क आहे, तो बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. आणि शिवछत्रपती आणि बाबासाहेब ही फक्त एका ठराविक समाजाची दैवत नाही, ती महाराष्ट्राची दैवत, संपूर्ण देशाची दैवत आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचे विचार, राजा शिवछत्रपतींचे विचार हे घराघरात रुजले पाहिजे आणि त्यातून समाज परिवर्तन झालं पाहिजे, अशी अपेक्षा या 69व्या महापौराच्या दिनी व्यक्त करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजा शिवछत्रपतीच्या समोर नतमस्तक होऊन या ठिकाणी माझं मनोगत संपवतो. आदरणीय आमचे अध्यक्ष बाळासाहेब भालेराव असतील, सामाजिक कामामध्ये अग्रेसर असतात. या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये त्यांचं काम चांगलं आहे आणि एक अत्यंत स्वच्छ आणि पारदर्शक व्यक्तिमत्व असणारे एक व्यक्तिमत्व आहे. आणि या मुरबाड तालुक्यामध्ये अगदी महसूल मंत्री शांताराम घोलप होते तेव्हापासून माझं जाणं येणं आहे, कारण त्यावेळा बाळासाहेब थोरातांचे वडील आमदार होते भाऊसाहेब थोरात, त्यामुळे त्यांचं माझं इकडे इकडे येणं जाणं आहे. घराघरातला माणूस मला बार तुम्ही सावर्ण्यापासून भरलापासून प्रत्येक घरातला माणूस मला विचारा, सरपंच कोण, त्या गावचा हे कोण, शिक्षक कोण, हे सर्व मला माहीत आहे. संपूर्ण महाराष्ट्र फिरत असताना मला मुरबाडच्या मातीमध्ये एक वेगळं देशमुख साहेब मिळालं. तर या मुरबाडच्या मातीमध्ये मी या ठिकाणी आल्यानंतर मी मगाशीच उतरल्याबरोबर मला भेटले रामभाऊ शेठ, आपले शांताराम घोलपांचे जावई शांता रामभाऊ वांगर भेटले आणि त्यांनी पहिलं सांगितलं की नाश्ता आणि चहा करा मग पुढे कार्यक्रमाला जा. ही माणसं आणि ही माणुसकी फक्त मुरबाडच्या मातीतच मिळते, कारण मुरबाडच्या मातीला माणुसकीचा सुगंध आहे आणि म्हणून मुद्दाम या ठिकाणी आलो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. All India superstar media Balasaheb Bhalerao आणि त्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, आमचे तानाजी भालके असतील, या सर्वांच्या वतीने, रोहित झुंजारराव असतील, डॉक्टर भोसले मॅडम असतील, या सर्वांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आणि माळशेजच्या घाटातून स्वातंत्र्यवीरांनी हिराजी गोमाजी पाटील आणि भाई कोतवाल यांनी स्वातंत्र्याचा हुंकार दिला. ती मुरबाडची ऐतिहासिक भूमी आणि त्या भूमीमध्ये आपण आलेलो आहोत इन्फिगो हॉस्पिटलमध्ये. आणि या ठिकाणी आदरणीय, वंदनीय, पूजनीय, गुणवंत, कीर्तिवंत तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. तर या डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराबद्दल आपण काय सांगता?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानिमित्त मी प्रथमतः आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, त्यांना अभिवादन करतो. आणि जसं आपण म्हणतो की प्रत्येक विचारवंताचे तसेच बाबासाहेबांचे विचार हे प्रत्येक घरोघरी पोचले पाहिजे. त्यांचा जो संदेश होता समतेचा, भावनेचा, हा प्रत्येक घरामध्ये गेला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं होतं की वाचाल तर टिकाल, तर हा संदेश आपण जास्त करून शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करावी अशी एक माझी इच्छा आहे.
बाबासाहेबांनी नेहमी सांगितलं होतं, शिका आणि संघटित व्हा, याबद्दल आपण काय सांगता?
निश्चितच बाबासाहेबांचे विचार असे थोर विचार आहेत की ज्याच्यामध्ये आपण सगळे अंगीकृत केले पाहिजे. त्यामुळे जेव्हा आपण शिकाल तेव्हाच आपण संघटित होऊ आणि संघटित जेव्हा होणार तेव्हाच आपण कुठे उत्कर्षाला पोहोचू, हेच त्यांच्या मागचं गुपित होतं आणि ते आपण सगळ्यांनी अंगीकारलं पाहिजे अशी माझी भावना आहे. धन्यवाद.
तहसीलदार साहेब, आपण या ठिकाणी महाराष्ट्र टीव्हीला अत्यंत अभ्यासू मुलाखत दिली. या ठिकाणी पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करून या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय हिंद.